नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण हा नारळाचा एक उपाय रविवारी का शनिवारी काहीतरी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यावर भरपूर दररोजच्या भरपूर कमेंट येत आहेत की हा नारळ किती दिवस ठेवायचा आणि त्यातील जे धान्य आहे त्याचं काय करायचं, ते धान्य कधी काढायचं. तर ह्याचा मी अगोदरसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली होती आणि परत एकदा मी तुम्हाला त्याची विधिवत पूजा कशी करायची, त्याचं काय करायचं ही सुद्धा मी तुम्हाला माहिती देते. तर काही ताईंचा प्रश्न आहे की ताई आमच्याकडे अष्टलक्ष्मीचा दिवा नाही, तर तुम्ही साधा दिवा लावला तर चालेल का? तर हो, माझ्याकडे होता म्हणून मी तो लावलेला आहे. कारण आठ जी लक्ष्मी असतात किंवा अष्टलक्ष्मी जे असतात त्या लक्ष्मींचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो. आठ दिशांची जी दारं म्हणतो आपण की दाही दिशा उघडू दे, त्याप्रमाणे आपलं आपले कुठली एक जरी रस्ता आपल्या प लक्ष्मी येण्याचा एक जरी मार्ग बंद असला किंवा दुसरा मार्ग बंद असला तरी ते म्हणतो ना आपण की माझं धनाचं दार उघडू दे किंवा माझ्या घराचं बरकत होऊ दे, माझ्या घरामध्ये भरभराट होऊ दे, तर त्याच्यासाठी एक तरी दार आपलं उघडावं, त्याच्यासाठी हा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याला लावायचा आहे. तर ज्यांच्याकडं नसेल त्याने अगदी साधा दिवा लावला तरी चालतो, एवढं टेन्शन घेण्यासारखं त्याच्यामध्ये काहीही नाही. तर पूजा केल्यानंतर बघा आजचा हा दुसरा दिवस आहे, आज आहे सोमवार. तर मी तुम्हाला ही सोमवारची पूजा दाखवते आहे आणि सोमवारी आपण निळ्या कलरचा दिवा लावलेला होता, तुम्ही नीट बघू शकता कारण व्हिडिओ व्यवस्थित बघत नाहीत आणि इतके प्रश्न विचारतात की खूप प्रश्न असतात. तर बघा आता मी इथं सगळे जे आपले काल पूजा केलेली होती त्याची जे आप आपल्याला सगळं फुलं वगैरे सगळं म्हणजे नाही का पानं फुलं अक्षदा ठेवलं होतं आपण, ते सगळ्या काढून घ्यायचं आहे. पानं जोपर्यंत पूर्ण सुकत नाहीत तोपर्यंत आपल्याला तीच पानं ठेवायची आहेत. आणि जर तुम्हाला भेटत असतील रोजच्या रोज पानं व्यवस्थित ताजे तर तुम्ही ताजेसुद्धा ठेवू शकता, पण ज्या स्त्रियांना पानं भेटत नाहीत त्यांनी खराब होईपर्यंत ठेवलं तर म्हणजे पिवळे थोडे थोडे जर पडायला लागले तर काढायचे, एकदम म्हणजे असं नासू नासेपर्यंत किंवा ते पूर्ण तुटून खाली प पडतात किंवा त्याच्यामधून पाणी गळतं असे पानं होईपर्यंत आपल्याला ती ठेवायचे नाही. थोडा पिवळा कलर झाला की त्या पानांचा आपल्याला काढायचा आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला पानं ठेवायची, तीच पानं मी ठेवलेली आहेत कारण दुसरे माझ्याकडे नाहीत. आणि दुसऱ्या दिवसचा आहे बरं का हा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपला जो बाजूला दिवा लावलेला आहे त्यालासुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. आणि आपल्या आपण ज्या नारळाच्या पुढं आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा दुसरा कुठला फोटो मूर्ती ठेवली असेल त्यांनासुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत. आणि खाली नारळाच्या खाली जे आपण प्लेट ठेवलेली आहे तिथे सुद्धा आपल्याला दोन फुलं व्हायची आहेत. तुमच्याकडं गजरा असेल तर तुम्ही गजरासुद्धा वापरू शकता. जर गजरा नसेल तर तुम्ही साधी फुलं असतील तर फुलाने, जी फुलं तुमच्याकडं अवेलेबल असतील त्या फुलाने सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. ह्याच्यामध्ये कुठलंही टेन्शन घेण्यासारखं नाही किंवा कुठली काहीही पाळण्यासारखं नाही. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की हा जर आपण उपाय करायचा म्हटल्यानंतर ह्याचे काही नियम आहेत का किंवा काही नियम पाळायचे आहेत का? तर ह्याचा एकच नियम आहे, सकाळी लवकर आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला रोज सकाळी फक्त एकदा सगळे ती फुलं काढून दुसरी फुलं व्हायची आहेत आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा आणि वाती तुम्हाला रोजच्या रोज बदलायची आहे, तीही सात दिवस हा उपाय करायचा आहे आणि सकाळी लवकर करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही रविवारी सकाळी लवकर ही पूजा केली तसं सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार पर्यंत शनिवारपर्यंत तुम्हाला न फक्त दिवा लावायचा आहे. वरती तांदूळ, अक्षदा, हळद कुंकू व्हायचा आहे आणि दिवा लावायचा आहे. दिव्याची जी वात आहे ती तुम्हाला फक्त पूर्व दिशेलाच करायची आहे, दुसरीकडं कुठंही नाही, पूर्व दिशेलाच ही वात करायची आहे. अशा प्रकारे हा तुम्हाला सात दिवस नारळाची पूजा करायची आहे. आणि सातव्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी जितकं शक्य असेल तितकं लवकर तुम्हाला शनिवारी सॉरी रविवारी हा नारळ काढायचा आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, ज्यावेळेस तुम्ही हा दिवा लावता तर तुम्हाला दिव्यामध्ये कापूर थोडासा चुरा करून टाकायचा आहे. भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याचा चुरा करायचा आणि त्याच्यात टाकायचा आणि त्याच्यानंतर थोडीशी दालचिनीची पावडर दोन्हीही दिव्यामध्ये टाकायची आहे. ह्याच्यामुळं लक्ष्मी माता लवकर आकर्षित होते, आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण होते. तुमचं कोणतंही स्वप्न असू द्या, घरामधील आजारपण असू द्या किंवा घरामध्ये भरपूर तुमच्या संकट येत असतील, एक संकट गेले की दुसरं, दुसरं गेले की तिसरं, तिसरं गेले की असे जर तुम्हाला संकट येत असतील तर ती सुद्धा या उपायाने नाहीशी होणार आहेत. नोकरी संबंधीच्या किती अडचणी आहेत ती तुम्ही भरपूर भरपूर प्रयत्न करताय पण त्या अडचणीसुद्धा सुटत नाहीत, तर ह्या उपायाने त्या अडचणीसुद्धा तुमच्या सुटणार आहेत. किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे, भरपूर दिवसापासून तुमची इच्छा आहे घर घ्यायचं आहे पण ते घराचं जे स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण होत नाही, तर ते स्वप्नसुद्धा तुमचं या उपायाने नक्कीच पूर्ण होणार आहे. असा हा खूप छान आणि खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे, तुम्ही फक्त एकदा करून बघा.
पण हा उपाय हा उपाय केल्यानंतर खरंच सांगते, तुमच्या घरातील शंभर टक्के अडचणी ज्या आहेत त्या उपायाने सुटणार आहेत आणि तुमच्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर सगळं झाल्यानंतर तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात. हात जोडून प्रार्थना क केल्यानंतर प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तुमच्याकडे जे नैवेद्य बनवलेला असेल तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि जर ल सकाळी आपण लवकर पूजा करतो त्यावेळेस कोणकोणाच्या घरी स्वयंपाक लवकर होत नाही, तर कोणाकोणाच्या घरी लवकर नाश्ता वगैरे होतो, जे असेल ते तुम्हाला दाखवायचं आहे. जर काहीच नसेल तर तुम्ही अगदी साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. खडी साखर असेल तर खडी साखर दाखवा किंवा साखर असेल तर साखरसुद्धा दाखवू शकता. हे झाला सात दिवसाचे सात दिवस काय करायचं ह्याचं. आणि आठव्या दिवशी म्हणजे आपण हा उपाय रविवारी चालू केला होता, तर रविवारी ह्याची सांगता कशी करायची, तर रविवारी सकाळी तुम्हाला लवकर उठून ह्या द्या नारळ जो आहे त्या नारळाला, फोटोला, जो आपण शेजारी दिवा लावला आहे त्या दिव्याला अगरबत्तीनं ओवाळून घ्यायचं आहे. दोन अगरबत्त्या लावायच्या आणि अगरबत्तीनं सगळ्या फोटोला वगैरे सगळ्यांना ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे वरचा दिवा आहे तो काढायचा आहे निर्माल्यात, सॉरी दिवा काढून घ्यायचा आहे. फुलं जे आहेत ती फुलं सगळे आपल्याला निर्माल्यात टाकायची आहेत. आणि जे दिवे सात दिवस तुम्ही लावलेले आहेत ते दिवे तुम्हाला साईडला ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही ते रोज वापरू शकता किंवा जर तुमच्या घराजवळ कुठे झाडे वगैरे असतील तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही ती दिवे आणि नारळ टाकू शकता. पण नारळ कधी टाकायचा, तर आठव्या दिवशी सगळं झाल्यानंतर अगरबत्ती ओवाळल्यानंतर तुम्हाला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, साखर दाखवली तरी चालते. तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नारळ काढून घ्यायचा आहे. तांदूळ एका कागदामध्ये घ्यायचा आणि वरती टेरेसवर ठेवायचे आहेत किंवा झाडा झाडाच्या बुडाशी कुठल्या तरी नेऊन तुम्हाला टाकायचे आहेत. जितके तांदूळ हे तुमचे पशु पशु पक्षी किंवा बारीक जे किडे असतात, किडे मुंग्या खातील, त्यांचा आत्मा जितका थंड होईल तितका त्यांचा, जितके प्राणी किंवा पक्षी हे तांदूळ खातील तेवढ्यांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, जे नारळ आहे त्या नारळ आपल्याला कापायचा आहे, म्हणजे त्याला आतून एक चीर द्यायची आहे आणि त्याच्यामधील जे धान्य धान्य आपण भरलेलं होतं त्याला काढायचं आहे. म्हणजे नारळ आपल्याला पूर्णपणे ते उलगडायचं आहे, उलगडून त्याच्यामधील जे धान्य आहे ते काढायचं आहे. आणि हे धान्य किती उगवलं आहे किंवा त्याच्यावरती आपल्या मोड आलेला आहे का किंवा खराब झालेला आहे का हे सगळं तुम्हाला कळेल. तर सगळं धान्य तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. धान्य जर व्यवस्थित उगवलेलं असेल तर तुमच्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही आणि कितीही प कठीण प्रसंग असला तर त्यातून तुम्हाला सावरण्याची ताकदसुद्धा मिळणार आहे. तर हे जे धान्य आहे ते तुम्हाला एका ताटामध्ये पेपर टाकायचा, त्या पेपरावरती धान्य टाकायचं आहे आणि तुम्हाला हे धान्य वाळवायचं आहे. हे धान्य जसं जसं वाळल तसं तुमचं तुमच्या घरातील ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या संपणार आहेत आणि किडे मुंग्याने खाल्ल्याला खाल्ल्यानंतर त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे हे धान्य जसं वाळेल तसं तुमच्या घरातील प्रत्येक संकट, घरामध्ये काही जरी असेल, कुणी केलेलं असेल किंवा घरामध्ये कुठलंही बाधा असेल तर ती तुमची संपणार आहे. आणि वाळवायचं आहे, पूर्ण कडक वाळवायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पिवळ्या कपड्यामध्ये हे धान्य बांधून पूर्ण एक वर्षभरासाठी तुम्हाला हे तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.